अतिशय महत्त्वाची बातमी आहे मुंबईकरांसाठी. मुंबईकरांनो, तुम्ही आज लोकलने प्रवास करणार असाल तर रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा. मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावर megablock घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वे मार्गावर माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक असेल. त्यामुळे 11 ते 4 वाजेपर्यंत मध्य रेल्वेची सेवा धीम्या गतीने सुरू राहील. तर तिथे हार्बर रेल्वेवरही ब्लॉक घेण्यात येणार आहे. मात्र पश्चिम रेल्वेवर कोणताही ब्लॉक नसणार आहे. त्यामुळे रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडण्याचं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावर megablock घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वे मार्गावर माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर हा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मध्य रेल्वेची सेवा ही धीम्या गतीनं सुरू राहणार आहे. तिथे हार्बर रेल्वेवरही ब्लॉक घेण्यात येणार आहे. मात्र पश्चिम रेल्वेवर कोणताही ब्लॉक नसल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिलेली आहे.